न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतेत जावा. मनोबोधाच्या चिंतनामध्ये एक फार मोठा गोडवा आहे. समर्थ मन आणि चिंतन या दोन्ही गोष्टींचा सुंदर समन्वय आपल्या जीवनामध्ये कसा येईल याच्यासाठी समर्थांनी फार मोठी क्रांती केलेली आहे. अनेक ग्रंथ लिहिले, अनेक त्यांच्या आरत्या आहेत, अनेक स्तोत्र आहेत, अनेक स्तवनं आहेत. नुकतंच अकरा मारुतीचं स्तोत्राचं पुस्तक प्रकाशित झालं, त्याच्यामध्ये समर्थांनी तीस स्तोत्र रचलेली आहेत. अशा अनेक ग्रंथामध्ये समर्थांनी त्यांचा जो काही समर्थांचा स्वभाव आहे की कोणताही विषय मांडत असताना तो चिंतनशील विषय समर्थांचा पुढे येत असतो. मनाचे श्लोक ही ती व्यवस्था आहे चिंतनाची, आणि म्हणून प्रत्येक श्लोकामध्ये वेगळा विचार समर्थ इथे देत आहेत. कुठून तरी हे मन चिंतनाला लागावं आणि चिंतेपासून दूर जावं हा त्यांचा मुख्य हेतू आहे. चिंतनाला लागणारं मन जेव्हा चिंतन करायला लागतं तेव्हा चिंता हा चिंतनामधला अडसर आहे, व्यत्यय असतो. तो चिंतनाला लागल्यानंतरच येणार आहे, त्याला पर्याय नाही आहे. चांगलं काम करायला लागलात की विरोधक आपले टिंगल टवाळी करणारे ते बरोबर जागे होणार. तुम्ही जर चांगलं काम केलंच नाही, तुम्ही जर आहे तसे शांत बसून राहिलात, आराम करत राहिलात, काही न करता, तुम्हाला कोणीही तुम्हाला येऊन त्रास देणार नाही. चांगल्या कामाची ही खूणगाठ आहे, चांगल्या कामाचा हा परिणाम आहे. तुम्ही चांगल्या कामाला लागलात की हे सगळे जागे होणार. जसं परमार्थाला लागल्यानंतर षडविकार जे आहे ते षडविकार शांत झोपलेले असतात, त्यांना काही कशाचं देणं घेणं नसतं, त्यांचं छान व्यवस्थित चाललेलं असतं. तुम्ही त्यांना परमार्थाला तुम्ही लागलात की ते जागे होणार आहेत. तसं इथे समर्थ असं म्हणतात की तुम्ही चिंतनाला लागलं ना तुमचं मन की मग चिंतनाच्या आड येणारे विषयमध्ये येणार आहेत. तुम्ही चांगलं काम करायला लागलात, तुम्हाला आयुष्याच्या कल्याणाचा मार्ग दिसला की आयुष्याच्या कल्याणाचा मार्ग मिळाल्यानंतर असा सुखासुखी मार्ग तर कुणालाच मिळालेला नाही आहे. आणि सुखासुखी मिळालेला मार्ग हा कधीही शाश्वत टिकून राहत नाही. हे त्याची ओळख असते, ही त्याची गुणगाठ असते. म्हणून म्हणतात ना की तावून सुलाखून निघालेला हाच खऱ्या अर्थानं त्या पदाला जाऊन पोहोचतो. परिणाम असतो त्याचा. चांगल्या कर्माचा परिणामासाठी वेळानं उशिरानं मिळालेलं फळ बारा वर्षानंतर खातगावचं हे वैभव निर्माण झालं. बारा वर्ष एक तप लागलं, मग त्या तपाचा परिणाम आहे हा. काही कुठल्या एका कारणाने हे फळ मिळालं असं नाही, कोणत्या एका अशा विशिष्ट कसल्या कुठल्या याने ते मिळालेलं असं नाही आहे. त्याच्यासाठी ही तपाचीच गरज असते. तपात सिद्धीर तपात सिद्धीर असं जे म्हटलेलं आहे ना, ते चुकीचं नाही आहे. तपामध्ये सिद्धी आहे, तपामध्ये सामर्थ्य आहे, तपामध्ये एक प्रकारची अशी चैतन्याची एक चा चांगली जाज्वल अशा प्रकारची प्रचिती आहे. आणि बारा वर्षाच्या तपानंतर मिळालेल्या तपाचा परिणाम आणि त्याची प्रचिती म्हणजे हा आमचा समर्थांचा मठ आहे खातगावचा. हे का सांगितलं? हे ओघानं आलं म्हणून सांगितलं. भगवंताच्या नामामध्ये, भगवंताच्या अनुसंधानामध्ये तुम्ही चांगल्या कर्माचा परिणाम उपभोगण्यासाठी तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून जावं लागतं म्हणून हे सांगितलं. इथे समर्थ आपल्याला संदेश देतात की तुला भगवंताचा नाम घ्यायचा आहे, त्याच्या अनुसंधानामध्ये राहायचं आहे, पण हे करत असताना एक विचार लक्षात घे म्हणाले की चांगल्या पौष्टिक आहाराप्रमाणे तुला चांगल्या विचारांची निवड करावी लागेल. तर ते पौष्टिक आहार जसे शरीराला पोषक असतात तसे चांगले विचार मनाला पोषक असतात, ते मनाच्या श्लोकातून मिळत असतात. इथे समर्थ म्हणाले नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. बाबा तुला भगवंताचं नाम घ्यायला सांगितलं, तुला भगवंताचं चिंतन करायला सांगितलं, रामचिंतन करायला सांगितलं, आणि अरे नामस्मरण करायला तुझ्या ग्रंथीचा म्हणजे तुझ्या काही कमरेचा एकही दमडी काढावी लागत नाही, खर्चावी लागत नाही, पैसा खर्च करावा लागत नाही, कुठे प्रॉपर्टी त्याच्यासाठी काही द्यावी लागत नाही, त्याच्यासाठी काहीच करावं लागत नाही. नवेच एकदा ग्रंथीचे अर्थ काही. तुझ्या ग्रंथीचं म्हणजे तुझ्या उशाचं धन, तुझ्या कमरेचं धन, तुझ्या जवळचे धन, त्याला काहीही लागत नाही रे. असं भगवंताचं नाव आहे. पण म्हणतात ना की जे फुकट असतं त्याची किंमत नसते.
पण फुकटाची किंमत नसते, पण भगवंताचं नाम त्याला काहीच लागत नाही, त्याला कशाचीच गरज असत नाही. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, कुठल्याच अर्थाची आणि कुठल्याही धनाची त्याला गरज नसते. पुन्हा ते धन कसं आलं त्याचा परत आणखी हिशोब वेगळा असतो, म्हणून त्याला धनाची गरज नाही आहे. आणि मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. काय कष्ट आहेत? कुठल्याच प्रकारचे कष्ट असत नाहीत. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिणावा. आता हा जो संसार आहे, जे मागं लागलेलं चक्र म्हणजे संसार. संसार म्हणजे काय? बायका मुलं म्हणजे घरदार, बंगला गाडी म्हणजे संसार नव्हे. संसार म्हणजे जन्ममरणाचं चक्र ज्याच्या मागे लागलेलं आहे ना, तोच संसार. संसाराती तो कधीच संपत नाही, तो न संपणारा असा संसार आहे. आणि काही काही लोक म्हणतात आम्हाला संसारातून मुक्त व्हायचंय, संसारातून बाहेर पडायचंय, संसार करायचाच नाही म्हणाले. जन्माला येताना जीवाच्या पाठीमागे लागलेली उपाधी याचंच नाव संसार आहे, तोच प्रपंच आहे. मग ती उपाधी तर सारावी लागेल, तो संसार धंदा तर करावा लागेल. आणि हा घोर आहे, महाघोर संसार. हा संसारच खऱ्या अर्थानं आपल्याला घातक आहे, त्रासदायक आहे. संसार म्हणजे पुन्हा पुन्हा जन्ममरणाचा फेरा, आपल्याला चुकवता येत नाही. तो चुकवता येत नाही म्हणून आपण त्याच्या मागेच जायचं नाही का? जन्म आणि मृत्यू हे सृष्टीचक्र आहे, ते होत राहणार आहे. पण या जन्ममरणाच्या चक्रातून बाहेर पडायचं याचा अर्थ काय हो? याचा अर्थ त्या भावनेपासून दूर जायचं आपल्याला. जन्म आणि मरण या विषयाचं चिंतन करा. ते ते जन्माला न येणं आणि जन्माला येणं आपल्या हातात नाही आहे. नेहमी मी सांगत असतो की जन्म, मृत्यू आणि विवाह या तीन गोष्टीचा कॉपीराईट ब्रह्मदेवानं त्याच्या हातात ठेवला आहे आणि त्याच्यावरती फक्त तिघांच्या सह्या असतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. जन्म, मृत्यू आणि विवाह या तीन गोष्टी तुमच्या हातामध्ये, कुणाच्याही आपल्या हातामध्ये असू शकत नाहीत. याचा विचार करणं म्हणजे महाघोर संसारातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधणं.
मृत्यू चुकवता येत नाही, जन्म चुकवता येत नाही, ते तर सृष्टीचक्र आहे, ते होतच राहणार. पण मग त्या अवस्थेतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायचा. म्हणून आपण कसं असावं याचं चिंतन सगळे करतात, पण भगवंतानं दिलेल्या सौंदर्याचा पुढे कसं असावं याचं चिंतन अखंड आहे. पण दिलंय त्याचं काय? जे सौंदर्य दिलंय, जी शक्ती दिलेली आहे, जे सामर्थ्य दिलंय, जो आनंद दिलेला आहे, जे समाधानाची साधनं दिलेली आहेत, त्याचा कधीही आम्ही विचार करू नये. भगवंतानी काय दिलं नाही याचा विचार आम्ही सतत करावा का भगवंतानी काही दिलेलं आहे याचाही कधीतरी विचार करणं गरजेचं असतं. आम्हाला त्यांनी दिलं नाही हे मात्र आम्ही त्याला अगदी ठासून सांगत असतो, भांडून सांगत असतो, त्याच्यासमोर अगदी हट्टानं जाऊन करतो. जसं काय हट्ट करण्यासाठी हा सगळं भगवंताच्या इच्छेप्रमाणे वागत असतो. जर त्याच्या इच्छेप्रमाणे वागत असशील तर तुला हट्ट करण्याची गरजच नाही, मागण्याची गरज नाही, त्याला सांगण्याची गरज नाही, त्याला काही कुठल्या सूचना देण्याची गरज नाही. अरे तुझ्यामध्ये जो मेंदू दिला आहे, निर्माण केला आहे, जो बुद्धिरूपी रत्न तुझ्यामध्ये जे दिलंय ते बुद्धिरूपी रत्न भगवंतानं तुझ्यामध्ये दिलंय, तेव्हा तुला कळायला लागलं तुझं काय आणि तुझं काय आहे आणि तुझं काय नाही. मग तू त्याला काय सूचना देणार, भगवंताला काय सांगणार? म्हणजे त्यांनीच ज्ञान दिलं आणि त्याला ज्ञान शिकवणार, त्यांनीच बुद्धी दिली आणि त्यालाच आम्ही शिकवणार, त्यांनीच अक्कल दिली त्यालाच आम्ही अक्कल शिकवणार का? अशा भगवंताच्या नामाच्या अनुसंधानात राहिलात की हे चिंतनाखंड आपल्याला आपल्या मनामध्ये अंतःकरणामध्ये राहील. म्हणून भगवंतांना, गुरूंना आनंद वाटेल अशा प्रकारचं नाम घ्या, त्यांच्या नामाच्या अनुसंधानात राहा. त्यांना आवडणारा एकच विषय आहे आणि ते म्हणजे त्यांचं नाव. त्यांचं नाम. आपल्याला सुद्धा एखाद्या लाखो लोकांच्या गर्दीमध्ये स्पीकरवरून आपल्या नावाची जेव्हा घोषणा होते, आपलं नाव जेव्हा घेतलं जातं तेव्हा किती आनंद होतो ना. अरे माझं नाव घेतलं, माझं नाव त्या पोस्टरवरती मला पाहायला मिळालं, माझं नाव स्पीकरवरती ऐकायला मिळालं. हे जसं मला वाटतं तसं भगवंताला नसेल का वाटत? त्यालाही वाटतं की त्याचं नाव आम्ही घ्यावं आणि त्याच्या अनुसंधानामध्ये राहावं. अशा समर्थांच्या चिंतनामध्ये समर्थ म्हणतात, नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिणावा आणि प्रभाते मनी रामचिंतित दावा.